हवामान विभागानं राज्यातल्या काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा इशारा दिलाय. यासोबतच आषाढी वारीनिमित्त पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. तसंच सेबीनं हिंडनबर्ग रिपोर्टबद्दल सुद्धा मोठा खळबळजनक दावा करत गंभीर आरोप केले आहेत. तसंच पहिल्या लढाईत पराभूत झालेल्या भारतीय क्रिकेट संघानं दुसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात यजमान झिम्बाब्वेवर शंभर धावांनी दणदणीत आणि विक्रमी विजय मिळवलाय. या आणि इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज आठ जुलै, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पावसाची. काही दिवसांपासून कोकणासह राज्याच्या काही भागात पावसाचं पुनरागमन झालंय. तिथे नैऋत्य मोसमी वारे अर्थात मान्सून पुन्हा सक्रिय झाला असून कोकण घाटमाथ्यासह विदर्भात सुद्धा अनेक ठिकाणी अतिवृष्टीची नोंद झाली आहे. या दरम्यान आज कोकण, घाटमाथा तसंच विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तिथं उर्वरित राज्यात विजांसह पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. राज्यात रविवारी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र घाटमाथ्यावर पावसानं दमदार हजेरी लावली. यासह विदर्भात जोरदार तर उर्वरित राज्यात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला. राजगड जिल्ह्यातल्या माथेरानमध्ये दोनशे वीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, तर अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे. या कारणानं कोकणातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर रायगड, रत्नागिरी, मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, कोल्हापूरचा घाटमाथा आणि विदर्भात अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियासह गडचिरोली जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. उर्वरित मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पंढरपूरची. पंढरपूरच्या दर्शनासाठी निघालेल्या सर्व भाविकांसाठी आषाढी यात्रेच्या निमित्तानं श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचं चोवीस तास पदस्पर्श दर्शन सुरू करण्यात आलेलं आहे. इतकंच नाही तर सव्वीस जुलैपर्यंत विठ्ठल मंदिर भाविकांसाठी रात्रंदिवस खुलं राहणार आहे. यामुळे आषाढी वारीनिमित्त पंढरपुरात येणाऱ्या जास्तीत जास्त भाविकांना विठुरायाच्या दर्शनाचा लाभ घेता येणार आहे. आषाढी यात्रेच्या निमित्तानं पंढरपुरात श्री विठ्ठल दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होत असते. दर्शन रांगेतल्या भाविकांना सुलभ पदस्पर्श दर्शन घेता यावं आणि भाविकांना दर्शन घेणारा लागणारा वेळ कमी व्हावा यासाठी मंदिर समितीनं रविवारपासनं व्ही I P दर्शन देखील बंद केलेलं आहे. व्ही I P दर्शन बंद झाल्यामुळे दर्शन रांगेतील भाविकांना कमी वेळेत पदस्पर्श दर्शनाचा लाभ घेता येईल. तसंच यावर्षी दर्शन रांगेतल्या भाविकांना मंदिर समितीकडनं शक्तिवर्धक पेय, बाटली बंद पाणी देखील देण्यात येणार आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे फ्रान्समधल्या निवडणुकीची. युरोपमधल्या ब्रिटनमध्ये काही दिवसांपूर्वीच जनतेनं मोठं सत्तांतर घडवून आणलंय. यानंतर असाच ऐतिहासिक बदल फ्रान्समध्येही घडण्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. फ्रान्समध्ये अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांनी जाहीर केलेल्या एका मुदतपर्व निवडणुकीत उजव्या विचारसरणीच्या नॅशनल रॅली या पक्षाला बहुमत मिळण्याची शक्यता व्यक्त होतीये. युरोपीय संसदेच्या निवडणुकीत पराभवाचा धक्का बसल्यानंतर मॅक्रॉन यांनी लगेचच देशातही संसद विसर्जित करत निवडणूक जाहीर केली होती. या निवडणुकीत मॅक्रॉन यांच्या रेनेसन्स या पक्षाच्या हातनं सत्ता जाण्याची शक्यता असून मॅरिन ली पेन यांच्या नेतृत्वाखाली नॅशनल रॅली पक्षाकडे मतदारांचा ओढा दिसतोय. निकाल विरोधात गेला तर मॅक्रॉन यांना यांच्या उर्वरित तीन वर्षाच्या कालावधीत नॅशनल रॅलीच्या नेत्याला पंतप्रधानपद द्यावं लागणार आहे. या पक्षाचे अठ्ठावीस वर्षांचे नेते जॉर्डन बार्डेला यांची या पदावर वर्णी लागेल. या निवडणुकीचा निकाल आज अपेक्षित आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे अदानींसंबंधीची. गौतम अदानींच्या कंपनी विरोधात हिंडनबर्ग रिसर्चनं रिपोर्ट पब्लिश करत खळबळ उडवून दिली होती. यानंतर आता सेबीनं या रिपोर्टबद्दल मोठा दावा केलाय. हिंडनबर्ग रिसर्चनं अदानी कंपनी विरोधातल्या रिपोर्ट प्रसिद्ध करण्याच्या दोन महिन्यांपूर्वी तो न्यूयॉर्क इथल्या फंड व्यवस्थापक मार्क किंगडन यांना दिला आणि अदानींच्या शेअर्समध्ये झालेल्या चढ उताराचा फायदा घेतल्याचा दावा सेबीनं केलाय. सेबीनं नुकतंच हिंडनबर्गला शेहेचाळीस पानांची कारणे दाखवा नोटीस बजावली होती. त्यानंतर आता सेबीकडनं हिंडनबर्गच्या विरोधात हा आरोप करण्यात आलेला आहे. न्यूयॉर्क इथल्या हेज फंड आणि कोटक महिंद्रा बँकेशी संबंधित ब्रोकरच्या दहा कंपन्यांच्या शेअर्सच्या मूल्यांकनात हिंडनबर्गचा रिपोर्ट प्रसिद्ध झाल्यानंतर जवळपास एकशे पन्नास अब्ज डॉलर्सच्या पडझडीचा संबंधितांना फायदा झाला होता. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोची. या संस्थेकडनं भारतीय अंतराळ हॅकथॉन आयोजित करण्यात येणार असून राष्ट्रीय अंतराळ दिन दोन हजार चोवीसच्या निमित्तानं ही हॅकथॉन होणार आहे, ज्यामध्ये अर्थ ऑब्झर्वेशन ॲप्लिकेशन क्षेत्रातल्या बारा आव्हानात्मक समस्यांवर उपाय शोधण्याचं आवाहन विद्यार्थ्यांना करण्यात आलेलं आहे. N C R, N R S C, P R L, NESAC, S P L आणि एस ए सी या इस्रोच्या प्रमुख केंद्रांनी पृथ्वी अवलोकन क्षेत्रातल्या बारा आव्हानात्मक समस्या जाहीर केल्या आहेत. या समस्यांवर उपाय शोधण्यासाठी पदवीधर, पदव्युत्तर आणि पीएचडीचे भारतीय विद्यार्थी तीन ते चार जणांच्या गटात यामध्ये सहभागी होऊ शकतात. या हॅकथॉनसाठी एक विशेष वेब पोर्टल तयार करण्यात आलेलं असून या पोर्टलद्वारे सव्वीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत उमेदवार आपले प्रस्ताव सादर करू शकतात.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेटची. भारतीय संघानं टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकल्यानंतर पहिल्यांदाच टी ट्वेंटी सामना जिंकलाय. पहिल्या लढतीत पराभूत झालेल्या भारतीय क्रिकेट संघानं दुसऱ्या टी ट्वेंटी लढतीत यजमान झिम्बाब्वेवर शंभर धावांनी दणदणीत आणि विक्रमी विजय मिळवलाय. हा विजय टीम इंडियासाठी का महत्वाचा आहे याचं थोडक्यात विश्लेषण केलंय आमच्या प्रतिनिधी प्रणाली कोदरे यांनी. ऐकूयात.
एकीकडे भारतीय क्रिकेट चाहते अद्यापही टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या सेलिब्रेशनमधून बाहेर आलेले नाही आहेत. त्यातच हरारेमध्ये भारताचा युवा खेळाडूंचा भरणा असलेला संघ झिम्बाब्वे विरुद्ध टी ट्वेंटी मालिका खेळताना दिसतोय. शुभमन गिलच्या नेतृत्वात खेळणाऱ्या या संघानं नुकताच झिम्बाब्वे विरुद्ध दुसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात मोठा विजय मिळवला. हा टी ट्वेंटी वर्ल्ड कप नंतरचा तसा भारताचा पहिलाच विजय. खरं तर पहि झिम्बाब्वेने पहिल्या टी ट्वेंटीमध्ये भारताला जोरदार पराभवाचा धक्का दिला होता. त्यामुळे त्यानंतर आलेला हा विजय युवा खेळाडूंमध्ये आत्मविश्वास वाढवण्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी निवडलेल्या एकाही खेळाडूचा या झिम्बाब्वे विरुद्धच्या दोन्ही टी ट्वेंटी सामन्यांसाठी भारतीय संघात समावेश करण्यात आलेला नव्हता. त्यामुळे पूर्णपणे एक नवा टी टी ट्वेंटी संघ झिम्बाब्वे विरुद्ध खेळताना दिसतोय. त्याचमुळे भविष्याच्या दृष्टीनेही ही मालिका भारतासाठी महत्त्वाची आहे. त्यातच शुभमन गिलही या सामन्यात नेतृत्व करताना दिसतोय, त्यामुळे त्याच्यातील नेतृत्व गुणही या मालिकेतून तपासले जाणार आहेत. आता दुसऱ्या टी ट्वेंटी सामन्याबद्दल सांगायचं झालं तर तेवीस वर्षांचा अभिषेक शर्मा, ऋतुराज गायकवाड, रिंकू सिंग हे या सामन्यात चमकले. पहिल्याच सामन्यात शून्यावर बाद झालेल्या अभिषेकनं या सामन्यात मात्र आक्रमक शतक केलं. त्यानं सेहेचाळीस चेंडूतच शतक ठोकताना भारतासाठी टी ट्वेंटीमध्ये तिसऱ्या क्रमांकाचं सर्वात वेगवान शतक करण्याचा विक्रमही केला. ऋतुराजनंही सत्याहत्तर धावांची नाबाद खेळी करताना अभिषेक बरोबर एकशे सदोतीस तर रिंकू सिंग बरोबर सत्याऐंशी धावांची महत्त्वाची भागीदारी केली. रिंकूनही अखेरीस फटकेबाजी करताना अठ्ठेचाळीस धावा केल्या. त्यामुळे भारतानं झिम्बाब्वे विरुद्ध सर्वोच्च दोनशे चौतीस धाव संख्या उभारली. त्यानंतर फलंदाजीला उ-, उतरलेल्या झिम्बाब्वेकडून वेस्ली मेदे मेदे वेरे, ब्रायन बेनेट, ल्यूक जोंगवे यांनी छोटेखानी खेळी केल्या, परंतु कोणालाही मोठी खेळी करता आलेली नाही. भारतीय संघानं उभारलेल्या या मोठ्या आव्हानापुढं झिम्बाब्वेचे फलंदाज दबावाखाली खेळताना दिसले. भारताकडून मुकेश कुमार आणि आवेश खान हे चमक गोलंदाजी करताना चमकले. त्यांनी तीन विकेट घेतल्या तर बिश्नोईनी दोन आणि वॉशिंग्टन सुंदरने एक फलंदाज बाद केला.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. डेडपूल अँड वुल्वरीन हा ॲक्शन चित्रपट लवकरच प्रदर्शित होणार आहे. या निमित्तच हॉलिवूड अभिनेते रायन रेनॉल्ड्स आणि ह्यू जॅकमन सध्या चांगले चर्चेत आहेत.
यातच अलीकडे ह्यूनं एका मुलाखतीत क्रिकेटर रोहित शर्माचं कौतुक सुद्धा केलं होतं. त्यानंतर आता रायन रेनॉल्ड्सनं रणवीर सिंग बद्दल आपलं मत व्यक्त केलंय. रणवीरनं नुकताच सहा जुलै रोजी त्याचा एकोणचाळीसावा वाढदिवस साजरा केला. यावेळी मार्वल इंडियानं सुद्धा त्याला वाढदिवसाच्या खास शुभेच्छा दिल्या आहेत. त्यानं त्याच्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केलाय, ज्यामध्ये हॉलिवूड स्टार रायन रेनॉल्ड्स रणवीर बद्दल बोलताना त्याचं कौतुक करताना दिसतोय. त्याला कोणत्या बॉलिवूड अभिनेत्यासोबत काम करायला आवडेल हा प्रश्न ऐकल्यानंतर रायन हा काही क्षणातच रणवीर सिंगचं नाव घेतो आणि म्हणतो की तो खूपच आकर्षक आणि मजेदार आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या चांगलाच व्हायरल होतोय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.